बर आता तुम्ही तुम्ही सगळे सुज्ञ मंडळी आहात त्यांनी जे अलिगेशन केलंय आणि पुरावे दाखल केले त्याचा काही संबंध आहे का एकमेकाशी तुम्ही थोडस तरी विचार करायला पाहिजे वाचायला पाहिजे त्यांनी काय पुरावे सादर केले तुम्ही स्वतः मनाला खात्री करून घेतली पाहिजे आपण सुज्ञ पत्रकार आहात त्यांनी माझ्यावर सॉफ्टवेअरच्या विषयावर असा आरोप केलेला आहे हे आहे पानबुडीचं पानबुडीचा माझ्या व्यवसायाशी काही संबंध आहे का त्यांनी जे दाखवले पुरावे ते पाणबुडीचे आहेत त्यांना फक्त लोकांचं लक्ष विचलित करणं माझं लक्ष विचलित करणं मीडियाचं नेरेटिव्ह वेगळा चुकीचा हे वे करणं माझा व्यवसायाशी पाणबुडीचा काहीही संबंध नाही ज्यांनी सांगितलं की मी सॉफ्टवेअरच्या ऑर्डरच्या संदर्भात बोललो त्याचाही काही उल्लेख नाही मुळात लोकसभेमध्ये प्रश्न विचारल्यानंतर त्या त्या खासदाराची चौकशी होतं इंटरनल इंटेलिजन्स डिपार्टमेंट असतं या खासदाराला माहिती आहे की नाही माहिती नाही आहे पण खासदारांनी शपथ घेताविषयी आपल्या धंद्याशी किंवा वैयक्तिक फायद्याचे कुठल्याही प्रकारचे प्रश्न विचारू नये अशा प्रकारची आचारसंहिता तिथं लोकसभेमध्ये आहे पंधरा वर्ष मी लोकसभेमध्ये काम करत असताना मी आचारसंहिता पाळली माझा कुठल्याही व्यवसायाच्या संदर्भामध्ये मी प्रश्न विचारलेले नाही आणि आज जे त्यांनी दाखवले ते आठ खासदारांचे प्रश्न आहेत माझं एकट्याच नाही आहे त्याच्यामध्ये विनायक राऊत आहे त्याच्यामध्ये आनंदराव वाडसोळा आहेत त्याच्यामध्ये अजूनही पाच सहा खासदार आहेत म्हणजे याचा अर्थ हे पाच सहा खासदारांनी म्हणून आम्ही गँग करून प्रश्न विचारले का नाही हे कुठेतरी लोकांचं लक्ष विचलित करणं त्यांना वाटतं की मतदारसंघातली जनता वेडी आहे भाब भाबडी आहे त्यांना काही सांगितलं आपण टाळ्या मिळवू परंतु मी आज तुम्हाला सांगतो कुठल्याही परिस्थितीत त्या पुराव्याशी माझ्या व्यवसायाशी काही संबंध नाही असं म्हणायचं की देशाच्या प्रश्न खरं म्हणजे मी सांगतो देशाच्या संरक्षण सुरक, विभागाच्या इंटिग्रिटी बद्दल प्रश्न विचारणं हा पोरकट पण आहे खरं म्हणजे हा बालिश पण आहे पाच वर्षामध्ये जर त्यांना असं वाटलं होतं त्यांनी तक्रार करायची लोकसभेकडे स्पीकरकडे जर तक्रार केली असती इंटेलिजन्स डिपार्टमेंट आहे लोकसभेचं हे आचारसंहितेचं त्यांच्याकडे तक्रार करायची ऑफिस ऑफ प्रॉफिट आहे तिकडे तक्रार करायची पाच वर्ष का गप्प बसले हा प्रश्न माझा आहे जो दोन हजार एकोणीस आहे मग पाच वर्षानंतर का तुम्हाला सुचलं मी अजूनही सांगतो पुरावे आहेत असे खोटे पुरावे काही लोकांना काय इंग्लिश मध्ये काहीतरी प्रश्न मांडले दाखवलंय माझं हे त्याच्याशी कोणी विचारावं कोणी सुज्ञ माणूस असावं तर त्याला मला वाटत नाही त्याला काहीतरी मला चर्चेमध्ये एंगेज ठेवायचं आहे नेरेटिव्ह सेट करायचा खोटं बोलायचं आणि चर्चेमध्ये एंगेज ठेवायचं मला वेळ नाहीये त्यांना हे सगळे लक्षणं त्यांना निवडणूक हरल्याची लक्षणं आहे तुम्ही म्हटलं होता की ते कुंकून ठेवतायत आणि उत्तर देणार नाहीये तुमची ही भूमिका म्हणजे रंग बदलण्यासारखी आहे सरट्यासारखे असंही सर सर ते म्हणतायत की तुला देणार नाही दिलं की आता उत्तर अजून काय रंग बदल म्हणजे तुम्ही काय मला त्यांनी आरोप केलाय नाही नाही तुम्ही त्यांच्यासाठी आलात की माझ्यासाठी आलात म्हणून तर मला तुमच्याशी बोलायचं नसतं खरं म्हणजे तुम्ही सुद्धा त्यांचा नेरेटिव्ह सेट करून आलेला पण मी दिलं की नाही स्पष्टीकरण आता तुम्ही परत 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 करताय तुमचा नाही पानबुडी आणि माझ्या व्यवसायाची काही संबंध आहे का मी पानबुडी बनवतो का तुम्ही विचार करा ना